नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव, म्हणजे दिनांक 25/2/2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन भाव बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक 2050 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4505 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 4560 रुपये क्विंटल. बघूया आजचे हरभरा बाजारभाव. उदगीर येथील हरभरा या ठिकाणी आवक 770 क्विंटल, कमीत कमी 5940 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 6057 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 6175 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे उदगीर येथील सोयाबीन व हरभरा बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.